नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस शनिवार रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की अहमदनगर शहरात गुंडगिरी बंद करण्यात यावी. लोकसभा निवडणुकीनंतर गेल्या काही दिवसांपासून अहमदनगर शहरात काही जातीयवादी संघटना शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. प्रतिबंधात्मक आदेशाचे उल्लंघन करीत शहरात रस्त्यावर प्रक्षोभक घोषणा देत रॅली काढून कायदा सुव्यवस्था बिघडविण्याचा हेतुपुरस्सर प्रयत्न होत आहे. धर्मांततेच्या माध्यमातून द्वेष आणि दहशत निर्माण करण्याच्या प्रकरणातून एका निष्पाप व्यक्तीला मारून गंभीर जखमी करण्यात आले आहे. शहरात अचानक उद्भवलेल्या या प्रकरणात काही राजकीय मंडळी आपल्या पोळ्या भाजून घेण्याचा पद्धतशीर प्रयत्न करीत आहेत. अहमदनगर शहरात दंगल घडविण्याचे रीतसर नियोजन होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तरी या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन सूत्रधारांना तातडीने अटक करून यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. तसेच या घटनेमागील राजकीय सूत्रांचा देखील शोध लावावा. अहमदनगर शहरात वाढलेल्या जातीय तणाव संदर्भात पोलिसांनी तातडीने खबरदारीचे सर्व उपाय घेऊन शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी ही निवेदन मार्फत विनंती करण्यात आली आहे. यावेळी आर्किटेक्ट अर्शद भाई, अशोक सबन, संजय खामकर, ॲडव्होकेट विद्या शिंदे, संध्या मेढे, सलीम सय्यद, विक्रम क्षीरसागर, फयाज शेख, शकील खान, अल्फाज सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकीनंतर विशेषतः अहमदनगर शहरामध्ये जातीय तणाव आणि द्वेष निर्माण करण्याचा मोठ्या प्रमाणावर प्रयत्न होतो. गेल्या सात आठ दिवसापासून आपण पाहतो वेगवेगळ्या घटना जे जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असा प्रकार चालू आहे आणि यातूनच एका निष्पाप कामगाराला मारहाण झाली, तो गंभीर जखमी झालेला आहे. अनेक ठिकाणी जातीवादक घोषणा दे देण्याचा प्रयत्न करत आहे आणि या अनुषंगाने शहरामध्ये वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहे. यामागे नक्कीच राजकीय हेतू साधला जात असण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही आज एस पी साहेबाकडे निवेदन घेऊन आलो की या समाजकंटकावर तातडीने कारवाई करा, अन्यथा शहरात एक द दंगल घडवण्याचा प्रयत्न होताना आम्हाला निदर्शनास येत आहे, दिसत आहे. म्हणून पोलिसांनी ताबडतोब याच्यावर कारवाई करावी. समाजकंटकाला जे समाजात द्वेष आणि तिरस्कार निर्माण करण्याचा प्रयत्न क- करत आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि या माध्यमातून जे राजकीय हेतू साध साधू इच्छितात त्यांचाही मागमूस घेऊन त्यांच्यावरही कारवाई करण्यात यावी, यासाठी आम्ही आज हे निवेदन दिले.
गुंडगिरी आणि जातीयवादाचा वाढता ताणतणाव पाहता भविष्यामध्ये या शहरामध्ये अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी खबरदारीचे उपाय घ्यावेत आणि कठोर कायदेशीर कारवाई करून आज या अहमदनगर शहरातील कायदा सुव्यवस्था योग्य पद्धतीनं कसा राखता येईल याच्याविषयी एस पी साहेबांनी आणि प्रशासनाने लक्ष द्यावं यासाठी आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे.
सेव्ह करून घेतो.
शहरात आणि संपूर्ण भारतात ज्या पद्धतीने राजकारण कर केलं चाललं आहे आणि राजकारणाच्या माध्यमातून जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारणाचं स्वार्थ साधण्याचा प्रकार चाललेला आहे, तर हा कुठंतरी थांबायला पाहिजे.
मगाशी लावत होता.
आणि जाती जातीमध्ये तेढ हा जो निर्माण करायचा काही जातीवादी संघटना प्रयत्न करत आहेत, तर त्याला प्रशासनाने पूर्णपणे जाब विचारून त्यांना योग्य ती कारवाई करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना योग्य ती कारवाई करून समाजामध्ये अशा पद्धतीने चुकीचं राजकारण होऊ नये अशी प्रशासनाने काळजी घ्यावी.